भक्ती, सेवा, पूजापाठ ही कधीही कोणाची बघून करायची नसते किंवा कोणी सांगितलं म्हणून तसं करायचं नसतं. तुमची जी परिस्थिती आहे, तुमच्याकडे जे साहित्य आहे, तुमच्याकडे ज्या वस्तू उपलब्ध आहेत त्यामध्ये स्वामींना अंतकरणापासून हाक मारणं, मनापासून त्यांची सेवा करणं ही खरी सेवा. श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. swaminche 11 guruvar साध्या सोप्या पद्धतीने कसे करावे? तुम्हाला जर उपवास करणं शक्य नसेल तर अगदी उपवास न करता सुद्धा तुम्ही स्वामींचे गुरुवार करू शकता. ज्या माझ्या आजी आहेत, जे बाबा लोक आहेत किंवा जे वयस्कर काका काकू असतील किंवा जे आपल्या वयाचे आहेत पण त्यांना काही मेडिकल कंडिशन्स आहेत, उपवास करू शकत नाहीत, तर कसं करायचं? त्याचबरोबर तुमच्याकडे स्वामींचा फोटो नाहीये, तुमच्याकडे काहीच नाहीये, तरी सुद्धा तुम्ही स्वामींचे गुरुवार कसे करू शकता की अशी तुमच्यावर स्वामींची कृपा होईल की स्वामींचा फोटोच काय, अगदी तुम्हाला जे काही स्वामींबद्दल घ्यावंसं वाटतं, करावंसं वाटतं त्या लायक स्वामी तुम्हाला बनवतील, स्वामींची कृपा तुमच्यावर होईल. आणि त्याचबरोबर एक कॉमन प्रश्न येतो तो म्हणजे की ताई उद्यापन कसं करायचं? उद्यापनाला आमच्याकडे कोणी भेटत नाही. तर उद्यापनाला तुम्हाला कोणी भेटत नसेल तर उद्यापन कसं करायचं, जे की मी करते, अगदी मी कोणतंही व्रत करू द्या, ज्या पद्धतीने मी उद्यापन करते, अगदी म्हणजे तुम्हाला कोणत्या जोडप्याची गरज नाही, मुलांची गरज नाही, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि स्वामींच्या 11 गुरुवारबद्दल अगदी A to Z 0 to 100 तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अगदी हा व्हिडिओ बघितला ना की निसंकोचपणे तुम्ही स्वामींचे गुरुवार कराल आणि 11 गुरुवारच्या आत ज्याही मनोकामनेसाठी, इच्छेसाठी तुम्ही गुरुवार कराल ती इच्छा तुमची 100% पूर्ण झालेली असेल आणि स्वामींची कृपा सुद्धा तुमच्यावर झालेली असेल. तर सगळ्यात अगोदर स्वामींचे गुरुवार हे कोणत्या गुरुवारपासून सुरू करावे? तर वर्षभरातील कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सुरू करू शकता, कोणत्याही गुरुवारपासून. फक्त जो पितृपक्ष असतो किंवा त्याच्यामध्ये म्हटलं जातं की जो पितृ पंधरवाडा असतो त्याच्यामध्ये सुरू करू. त्याच्यामध्ये आपण आपल्या पितरांसाठी सेवा करत असतो की त्यांच्यासाठी पारायणं असतील किंवा काही गोष्टी असतील. तसं तर बघा, देवायचं करायचं म्हटलं तर ते पण दिवस वाईट नाहीयेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. पण त्यावेळेस काय असतं की आपलं मन दुखी असतं, नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये असतात, त्या गेलेल्या व्यक्तीबद्दल एक शोक, एक नकारात्मकता आपल्या मनामध्ये असते. मग नकारात्मकता डोक्यामध्ये ठेवून आपण हे करू शकतो का? तुम्ही जर करू शकत असाल तर करू शकता, काही हरकत नाही, पण नाही केलं तर चालेल. तर तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून स्वामींच्या गुरुवारला सुरू करू शकता, कारण स्वामींचा वार मग हा अशुभ आणि तो शुभ कसा असू शकतो?
त्याच्यामुळे कोणत्याही तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताय तुम्हाला वाटलं पुढचा येणारा गुरुवार मला करायचे आहेत उपवास, त्या गुरुवारपासून तुम्ही सुरू करा. ते तुम्ही ज्या गुरुवारपासून सुरू कराल तेव्हापासून तुमच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे, महाराजांची कृपा तुमच्यावर झाली आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं. पहिल्या गुरुवारी ज्या दिवशी आपण सुरुवात करणार त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प घरी जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे बसून आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करा, नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे स्वामींचं केंद्र असेल तर ज्या दिवशी तुम्ही गुरुवारला सुरुवात करणार आहात त्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर, त्याच्या एक आठवड्यामध्ये कधी 4-5 दिवस अगोदर वगैरे एक नारळ घ्यायचं, खडीसाखर घ्यायची, फूल घ्यायचं गुलाबाचं आणि त्या केंद्रामध्ये घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर स्वामींच्या समोर ते नारळ आपल्या हातात धरून उभं राहायचं. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. ज्यांना ज्यांचं गोत्र माहीत नाही त्या प्रत्येकासाठी काश्यप गोत्र लागू होतं. काश्यप गोत्र म्हणायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की महाराज, आता जसं की माझं नाव, मी Pranjali Joshi, माझ्या या या गोष्टीसाठी, या या इच्छेसाठी, ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी या या दिवसापासून, या गुरुवारपासून मी 11 गुरुवारला सुरुवात करत आहे. महाराज, हे 11 गुरुवार निर्विघ्नपणे तुमच्या कृपेने माझ्याकडून पूर्ण करून घ्या, कोणत्याही अडथळ्याविना तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने माझी जी कोणती इच्छा असेल ती 11 गुरुवार पूर्ण होण्याच्या आधी पूर्ण करा. तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने माझी ती इच्छा पूर्ण होऊ द्या. हे गुरुवार करत असताना माझ्याकडून काही चूकभूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा व जी काही मी सेवा करत आहे किंवा जे काही गुरुवार करेल ते मी अंतकरणापासून श्रद्धेने, विश्वासाने करणार आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. प्रार्थना करायची, तिथेच ते नारळ वगैरे सगळं अर्पण करायचं, घरी यायचं. हा संकल्प नाही, हे आपण महाराजांकडे साकडं घातलं की महाराज माझी सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, काही चूकभूल झाली तर क्षमा करा आणि सेवेचा स्वीकार करा. म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आपण घेतला 11 गुरुवार पूर्ण होण्यासाठी. आणि जो घरी जो केला आहे, जो पूजा करताना आपल्याला करायचा आहे तो संकल्प आहे, जो आपण हातात पाणी घेऊन वगैरे करतो ना, तो संकल्प आहे. झालं, ह्या दोन गोष्टी झाल्या, साकडं घालणं झालं, संकल्प झालं. आता swaminche 11 guruvar कोण करू शकतं? अगदी म्हणजे मुलं मुली, लग्न झालेले न झालेले, काका काकू, स्त्रिया पुरुष, सगळे सगळे करू शकता. इथे हे म्हणूच नका की कोण करू शकतं, कारण महाराज हे आपले गुरु आहेत, महाराज हे आपले भाऊ आहेत, महाराज हे आपले वडील आहेत, महाराज हे आपले आई आहेत. कारण प्रत्येक जण वेगवेगळ्या याच्यामध्ये महाराजांशी नातं जोडलेलं असतं. तर मग त्यांची सेवा करण्यासाठी तुम्ही करू शकतो का, मी करू शकतो का? त्या ब्रह्मांड नायकाजवळ भेदभाव आहे का? तू करू शकतो का, मी करू शकतो का? नाही, काही नाही. अगदी प्रत्येक जण हे जे गुरुवार आहेत ते करू शकता. आता पूजा मांडणी कशी करायची?
जिथे तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा आहे तिथे सुरुवातीला फरशी जी आहे, खालची जागा जिथे पूजा मांडणी करायची, पुसून वगैरे घ्यायची, तिथे एक स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकवर हळदी कुंकू टाकायचं, त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर एक वस्त्र अंथरायचं. तुमच्याकडे स्वामींचा जो कोणता फोटो असेल, आता माझ्याकडे स्वामी आणि दत्त महाराज या दोघांचा फोटो आहे, तो पूर्ण याच्यामध्ये येत नाही म्हणून वरती दत्त महाराज नाही, खाली स्वामींचा दिसतोय, तर फोटो ठेवायचा. किंवा तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवली तरी चालेल, किंवा फोटो मूर्ती दोन्ही असेल तर दोन्ही ठेवलं तरीही चालेल. आता स्वामींचा फोटो नसेल तर दत्त महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांचा फोटो ठेवला तरीही चालेल, किंवा तेही नसेल, तुमची परिस्थिती नाहीये की तुम्ही फोटो घेऊ शकाल, किंवा तुम्ही अशा ठिकाणी कुठे राहता की तुमची खूप इच्छा झाली आहे स्वामींचे गुरुवार करायचे पण तुमच्याकडे फोटो नाहीये आणि तुम्ही आणूच शकत नाही, कारण एवढ्या तुम्ही अशा ह्याच्यात राहता की तिथून जवळ काही नाही, तुम्ही जाऊ नाही शकत काही, तर अशा वेळेला तांदूळावर एक सुपारी ठेवा स्वामीं स्वरूप म्हणून आणि ते स्वामी म्हणून त्यांची तुम्ही स्थापना करा चौरंगावर, हे करू शकता. त्यानंतर फोटो वगैरे ठेवला, मूर्ती असेल तर मूर्ती सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा अग्निदेवाच्या साक्षीने करायची असते. दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून स्थापना करायची, त्याच्यावर 5 पळी 11 पळी अभिषेक करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा म्हणून आणि सुपारीची गणपती म्हणून स्थापना करायची. त्यानंतर महाराजाचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्ती असेल महाराजांची तर त्याच्यावर अभिषेक करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 108 वेळा 51 वेळा म्हणून मूर्ती फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा, अष्टगंध लावायचं, जे फूल वगैरे तुमच्याकडे आहे ते अर्पण करायचं. जेव्हा पूजा वगैरे करताय, तुमचा स्वयंपाक वगैरे तेव्हा झालेला असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा, किंवा आपण तोपर्यंत पूजा करताना साखरेचा, खडे साखरेचा, एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. त्यानंतर आरती जी आहे ती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर स्वामींची आरती, त्यानंतर दत्त महाराजांची आरती. एकतर तुम्ही म्हणजे गणपतीची आरती करा आणि स्वामींची आरती करा, ह्या दोन आरती करा आणि कर्पूर आरती करा. किंवा मी म्हणजे माझं जनरली सांगते की तुम्ही गणपतीची करा, स्वामींची करा, दत्त महाराजांची करा, कुलदेवीची करा आणि कुलदैवताची करा. म्हणजे ह्या 5 आरती ज्या आहेत त्या करायच्या आहेत आणि मग कर्पूर आरती आपण करू शकतो. हे झाल्यानंतर आता फक्त पूजा मांडणी केली आणि पूजा मांडणीला 1 किलो फुलं अर्पण केले, हे केलं, ते केलं, ते केलं, भली मोठी पूजा मांडणी केली म्हणजे स्वामींची कृपा होणार, मी खूप छान गुरुवार केले असं होणार का? अजिबात नाही. याच्याने तुम्हाला अनुभव येणार नाही. स्वामींच्या 11 गुरुवारचा अनुभव तुम्हाला कधी येईल? जेव्हा तुम्ही सेवा कराल.
खरा मेवा कधी मिळतो? जेव्हा तुम्ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण कराल तेव्हा खरा मेवा. नाही तर तुम्ही अफाट भली मोठी पूजा की अगदी लाखो लोक म्हणताय वा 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 किती सुंदर पूजा, आणि सेवाच केली नाही, अजिबात तुम्हाला अनुभव येणार नाही, तुम्हाला प्रचिती येणार नाही. भले मग तुम्ही घरामध्ये लाख लाख रुपयांच्या वस्तू आणून ठेवा, अंगावर लाख लाख रुपयाच्या ही वस्तू घाला, त्या ग्रहाची ती वस्तू घाला, अजिबात नाही, अनुभव नाही येणार. अनुभव कशाने येणार? जेव्हा तुम्ही सेवा करणार तेव्हा तुम्हाला अनुभव येणार. मग आरती झाली की आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृताचे जे 21 अध्याय आहेत ते वाचायचे आहेत. म्हणजे स्वामी सारामृताचा एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय की पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळेला संपूर्ण पठण करणं, याला म्हटलं जातं एक पाठ. तर बघा माझ्याकडे हे जुनं मोठं सारामृत ग्रंथ आहे, हा वाचण्यासाठी जास्त वेळ लागतो. आणि आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जो केंद्रामध्ये निळ्या कलरचा ग्रंथ मिळतो तर तो छोटा आहे, तो वाचण्यासाठी कमी वेळ लागतो. आजकाल कसं बऱ्याच जणांना वेळ वगैरे नाही म्हणून ते, तर माझ्याकडे तो सुद्धा होता. आपल्यापैकीच एक सबस्क्रायबर दादा होते, त्यांना गुरुचरित्र ग्रंथ हवा होता आणि सारामृत ग्रंथ सुद्धा हवा होता, पण त्यांना खूप घाई होती, म्हणजे वेळ नव्हता की मी केंद्रात जाऊ तोपर्यंत आणणार, नंतर त्यांना हे करणार. ते म्हणे नाही ताई मला आत्ताच पाठवा, आत्ताच पाठवा. तर मग माझा स्वतःचा जो केंद्रातला सारामृत ग्रंथ आहे तो आणि माझा स्वतःचा गुरुचरित्र ग्रंथ आहे जो की मोठा होता. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी एक वर्ष मोठ्या ग्रंथाचं पारायण करते आणि एक वर्ष जो आपला केंद्रातला आहे त्याचं करते. तर माझा जो मोठा ग्रंथ होता तो मी त्यांना दिला आणि सारामृत ग्रंथ सुद्धा माझा मी त्यांना दिलेला आहे. तर मग सध्या आता मी हाच वाचत आहे. आता ह्याचा तुम्हाला पाठ करायचा आहे. त्याच्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि 11 माळी, एक माळ म्हणजे 108 वेळा, तर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या आहेत सेवा. आता ही जी पूजा आहे ही तुम्हाला जर संध्याकाळी शक्य नसेल, जेव्हा सूर्य मावळतो, दिवे लागण्याची वेळ असते, सायंकाळची वेळ असते, प्रदोषकाळ, तेव्हा जमत नसेल तर तुम्ही सकाळी पूजा केली आणि सायंकाळी परत महाराजांची आरती करून नैवेद्य वगैरे दाखवला तरीही चालेल, किंवा तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी पूजा केली तरीही चालेल, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करू शकता. आणि उपवास कशा पद्धतीने करायचा, तर दिवसभर उपवासाचे जे पदार्थ आहेत जे तुम्हाला चालतात, तुमच्या तब्येतीला चालतात, तर ते सगळे उपवासाचे पदार्थ खायचे आणि प्रदोषकाळी स्वामींची पूजा आरती, स्वामींना नैवेद्य दाखवून त्यानंतर तुमचा उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता. आता तुम्हाला जर उपवास करणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, जे तुम्ही तुमच्या गोळ्या घेण्यासाठी रोज सकाळी नाश्ता, 2 टाइम जेवण जे करताना ते तुम्ही करा आणि सेम या पद्धतीने पूजा आरती नैवेद्य जो आहे तो तुम्ही करू शकता. फक्त काय करा की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर लसूण कांद्याचं जे जेवण आहे ते खाऊ नका, बाकी जे आहे ते आपण खाऊ शकतो. आता नैवेद्य दाखवताना महाराजांना आपण त्यांना कांदा भजी जे आहेत ते नैवेद्यासाठी बनवू शकतो, कारण ती महाराजांना प्रिय आहेत. पण सकाळपासूनच आपण कांद्याचं लसणाचं खायचं नाही. मग संध्याकाळी जेव्हा तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवाल, कांदा भजी वगैरे दाखवली, तर उपवास सोडताना तुम्ही त्यात कांदा खाल्ला तर चालतो, पण लसूण वगैरे मला आवडतं जमत नाही हे करू नका, थोडंसं कुठेतरी कंट्रोल करा. आता 11 गुरुवार होईपर्यंत नॉनव्हेज वर्ज, तुम्ही खायचं नाहीये, फक्त गुरुवार गुरुवार ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई आम्ही खाणार नाही, जे उपवास करणार ते खाणार नाही, पण घरातले इतर मंडळी खातात तर काय करायचं? तर अशा वेळेला बघा, फक्त गुरुवार सोडून इतर वेळी ज्या कोणत्या घरातल्या लोकांना खायचं आहे त्यांना खाऊ द्या, पण गुरुवारच्या दिवशी त्यांच्यासाठी सुद्धा घरात बनवू नका, त्यांना सुद्धा खाऊ देऊ नका. आणि तुम्ही तर 11 गुरुवार होईपर्यंत जवळ एक 3-1 महिने तर तुम्ही खायचंच नाहीये. ही झाली नॉनव्हेजची गोष्ट. आता मध्ये जर तुम्हाला पिरियड्स आले तर काय करायचं? एखादा गुरुवार जर पिरियड्समध्ये गेला तर तो जाऊ द्यायचा, त्याच्या पुढच्या गुरुवारी समजा तुमचे 3 गुरुवार झाले, चौथ्या गुरुवारी पिरियड आला तर तो गुरुवार सोडायचा, पुढच्या गुरुवारी परत तुम्ही चौथा गुरुवार म्हणून तो कंटिन्युटीमध्ये करायचा, परत सुरुवातीपासून वगैरे करायची गरज नाही. सुतक आलं, तुम्हाला जर वाटलं की मला सुरुवातीपासून सुरू करायचे आहेत गुरुवार तर तुम्ही परत सुरुवातीपासून करू शकता, किंवा तुमचे एक 8-9 गुरुवार झाले आणि तुम्हाला सुतक आलं, सुतक संपल्यानंतर तुम्हाला वाटलं की नाही मला माझे 8 झाले ते मला 9 पासून सुरू करायचं आहे, तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. समजा तुम्ही आता एवढे गुरुवार खूप विश्वासाने श्रद्धेने केले, मी जर तुम्हाला म्हटलं की सुतक झाल्यावर परत सुरुवातीपासून करा, तुमच्या मनामध्ये काय येणार, अरे यार काय ताईंनी सांगितलं परत सुरुवातीपासून, माझी तर इच्छा आहे की माझे 8 झाले मला 9 पासून करायचे आहेत. मग इथे सेवा करण्यामध्ये भक्तीमध्ये काय तुम्हाला काय वाटतं, तुमचं मन तुम्हाला काय सांगतं हे महत्वाचं आहे, ना की दुसरे लोक काय सांगतात हे महत्वाचं नाही. मी परत एकदा सांगते, मी सुद्धा काय सांगते हे महत्वाचं नाही, तुमचं मन काय सांगतं हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे गुरुवार असताना शक्यतो 3 महिने कुठे गावाला वगैरे जाणं टाळा, पण एखाद्या गुरुवारी अचानक कुठे गावाला वगैरे जावं लागलं तर तो गुरुवार राहू द्या, त्या गुरुवारी तुम्ही फक्त उपवास करू शकता. तुम्हाला जर हवी असेल त्या गावाला तिथे तुम्ही सेवा वगैरे करू शकत असाल तर फक्त की चला माझी सेवा माझ्या हातून घडू द्या महाराजांना म्हणून करायची सेवा, पण तो जो गुरुवार आहे याच्यामध्ये काउंट करायचा नाही, 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. आता तुम्ही कामानिमित्त कुठे गावाला वगैरे राहता, मेट्रो सिटीमध्ये राहता आणि तुमचं सासर समजा गावाकडे आहे, तुम्हाला जर तुमच्या सासरी जाण्याचं काम पडलं तर तुमच्या सासरी तुम्ही हे 11 गुरुवार करू शकता, तिथे पूर्ण पूजा मांडणी सेवा सगळं करू शकता आणि तो काउंट सुद्धा करू शकता. फक्त सासरी गेल्यानंतर जेव्हा तुम्ही माहेरी किंवा इतर नातेवाईकांकडे जाल तेव्हा तुम्ही काउंट करू शकणार नाही. सेवा करायची, उपवास करायचा, पण तो 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही.
आता प्रश्न येतो तो म्हणजे उद्यापनाचा. उद्यापनाला 11व्या गुरुवारी उद्यापन करायचं. उद्यापनाला तुम्हाला 11 मुलं मिळाली, 9 मुलं मिळाली, 5 मुलं मिळाली, 2 मुलं मिळाली किंवा अगदी एक जरी मुलगा मिळाला तुम्ही त्याला जीव घालू शकता आणि जे काही मुलांच्या आवडीचं वगैरे असतं ते त्यांना एक गिफ्ट म्हणून देऊ शकता. पण मुलं नाही मिळाली काही हरकत नाही, तुम्हाला एखादं जोडपं मिळालं नवरा बायको, त्यांना तुम्ही जीव घाला. आता जोडपं सुद्धा मिळालं नाही तर, जे की मला सुद्धा शक्य होत नाही, तर मी कशा पद्धतीने करते, मी घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कोणतंही मंदिर असेल, मी मोस्टली काय करते, एक तर मारुती मंदिर किंवा माझ्या एक जवळपास पण म्हणता येणार नाही दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर मी तिथे हा उपाय करत असते. कशाचंही माझं उद्यापन असू द्या, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे स्वामींचं केंद्र असेल किंवा दत्त मंदिर असेल तर तिथे तुम्ही करू शकता, कारण हे स्वामींच्या गुरुवारचं उद्यापन आहे. पण नसेल तर कोणतंही मंदिर असू द्या, तिथे तुम्ही शिदा अर्पण करा, शिदा नेऊन तिथे अर्पण करा आणि बोलून की असं असं माझं गुरुवारचं उद्यापन होतं आणि त्याच्यासाठी मी हा शिदा इथे अर्पण करत आहे. शिदा म्हणजे काय की एखाद्या कुटुंबाचं, जसं की बघा आजकाल एका कुटुंबामध्ये 4 माणसं असतात, तर एका कुटुंबाचं एका दिवसाचं 2-3 वेळेसचं जेवण व्हावं एवढं सगळं कोरडे जे पदार्थ असतात ते वेगवेगळ्या बॅगमध्ये वेगवेगळ्या पेपरमध्ये पॅक करायचे आणि सगळं नेऊन ठेवायचं. जसं की गव्हाचं पीठ, तूर डाळ, तांदूळ, तिखट, मीठ, हळद, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना वेगवेगळ्या याच्यात पॅक करायच्या, एकत्र ठेवायच्या. जेव्हा आपण 11व्या गुरुवारी स्वामींची पूजा करतो, आता इथे मी पूजा मांडणी केली, इथे बाजूला तो शिदा पण ठेवायचा, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर मग तो आपण त्या दिवशी झालं तर त्या दिवशी करायचं किंवा दुसऱ्या दिवशी वगैरे आपण मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं, कारण या दिवशी आपण त्या शिदाची पूजा तर करणार आहोत उद्यापन म्हणून. म्हणून साईडला तो शिदा सर्व काढायचा, पूजा करतानाच ठेवायचा, त्याच्यावर हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आणि मंदिर जवळ असेल तर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये ते अर्पण करायचं. आणि यथाशक्ती जे काही तुम्हाला वाटेल, 11 रुपये, 21 रुपये, 1000 रुपये, 5000 रुपये, 500 रुपये, यथाशक्ती काहीतरी गुप्तदान तिथे करायचं. की आपल्याला बघा हे जर करायचं म्हटलं उद्यापन तर आपल्याला पैसे वगैरे लागणार होते, अन्न वगैरे, मग ते काहीतरी गुप्तदान. देव आपल्याला काहीच मागत नाही, महाराज काहीच म्हणत नाहीत की तुम्ही माझी एवढी मोठी पूजा मांडणी करा, तुम्ही माझ्यासाठी उपवास करा, तुम्ही मला हा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही याच पद्धतीने उद्यापन करा. महाराज यातली कोणतीच गोष्ट तुम्हाला मागत नाहीत. महाराजांसाठी महत्वाचं काय आहे? सेवा महत्वाची आहे. जो सारामृताचा तुम्ही पाठ करणार आहात तो महाराजांना महत्वाचा आहे. जे तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणणार आहात तो महाराजांसाठी महत्वाचा आहे. जो तारक मंत्र तुम्ही म्हणणार आहात तो महाराजांसाठी महत्वाचा आहे. या बाकीच्या ज्या आपण गोष्टी करतोय ना, ते आपण आपल्यासाठी एक नियम किंवा दुसरे असं करतात म्हणून असं करायचं, किंवा मला हे माझ्या डोळ्यांना चांगलं वाटतं अशी पूजा मांडणी म्हणून ते आपण करतो, किंवा आपला भाव मला महाराजांसाठी असं करायचंय म्हणून त्या बाकीच्या गोष्टी आपण असं करतो. पण महाराज स्वीकारतात काय, महाराजांपर्यंत काय पोचतं, तर तुमची सेवा, तुमचं नामस्मरण आणि तुम्ही जी काही प्रार्थना महाराजांना करता ती महाराजांपर्यंत पोचत असते. आणि त्याच्यावरच हे 11 गुरुवार असू द्यात किंवा अजून कोणतंही व्रत असू द्या, त्याचा जो अनुभव असतो किंवा जी प्रचिती असते ती आपल्याला मिळत असते. ना की आपण किती मोठी पूजा मांडणी केली याच्यावर अनुभव येत नाही. महाराजांना रोज वेगवेगळे वस्त्र घातले, रोज वेगवेगळे फेटे फेटे घातले तुम्ही आणि सेवाच केली नाही, तुम्हाला अनुभव येणार नाही. भले तुमच्याकडे नामस्मरण करण्यासाठी माळ नसू द्या, तुम्ही 2 अगरबत्ती लावा आणि नामस्मरण करा, तुम्हाला सेवेचा अनुभव येणार. कारण का की तुम्हाला सेवेला तुम्ही प्राधान्य दिलं, सेवेला महत्व दिलं. माझ्याकडे माळ नाहीये म्हणून तुम्ही सेवा थांबवली नाही. तुम्ही काय केलं, माळ नाही तर नाही, चल मी अगरबत्ती लावून करतो, माझ्यासाठी सेवा महत्वाची आहे, चला अगरबत्ती नाही, टायमिंग लावला 10 मिनिटाचा 20 मिनिटाचा टायमिंग लावून नामस्मरण केलं, तुम्ही सेवेला महत्व दिलं. आणि अशाच भक्तांना, अशाच सेवेकरांना स्वामींची प्रचिती, स्वामींचा अनुभव हा येत असतो. त्याच्यामुळे सगळ्यात नंबर 1 प्रायोरिटी द्या ती म्हणजे आपल्या सेवेला, आणि त्याच्यानंतर मग पूजा मांडणी, मग उद्यापन कसं करायचं, किती मोठं करायचं, ह्या गोष्टी आल्या. तर या पद्धतीने swaminche 11 गुरुवार तुम्ही करू शकता, उद्यापन तुम्ही करू शकता. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं गणपतीची जी सुपारी आहे त्यावर, आणि दही, सॉरी चुकून दही आलं, दूध साखर किंवा एखाद्या फळाचा काहीतरी गोडाचा, खिरीचा, शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि ही जी पूजा मांडणी आहे ती उचलायची आहे. साधं सोपं, काहीही हे कलशच मांडायचा, असंच करायचं तसंच करायचं काही नाही. आणि तुमचं घर छोटं आहे, एका रूमचं आहे, तर अगदी देवघरामध्ये जिथे स्वामींची मूर्ती वगैरे आहे तिथेच स्वामींना तुम्ही देवपूजा करताना अभिषेक केला, देवघरातच मूर्ती ठेवली, समोर तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवला, तिथेच बसून सेवा केली तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. ओके, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर नक्कीच swaminche 11 गुरुवार करायला सुरुवात करा. 11 गुरुवारच्या आत तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होईल. आता इथून बघा पुस्तकातून काय पडलं, हा आहे मला वाटतं 9वा अध्याय. तर इथून तुळशीचं पान पडलं. माझं हे वाचणं चालू होतं, मग जिथे कुठे म्हणजे स्टॉप झालं ना तिथे मी तुळशीचं पान ठेवत असते, तर त्यातून ते खाली पडलं. श्री स्वामी समर्थ.